Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कालची जी गुरुवारची पूजा होती ती आवरून घेतली आणि पूजापत्र एका पिशवीत भरून ठेवली. त्यानंतर हे पाणी तुळशीला घातलं. ज्या जागेवर पूजा मांडलेली असते त्या ठिकाणी ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं. हळद कुंकू वाहून ती जागा आपण शांत करावी. त्यानंतर इकडे आता किचनमध्ये वळली आणि इकडे आता स्वयंपाकाची तयारी चालली माझी. तर आज स्वयंपाकात ना फ्लावर करते, तर साधंच करणारी. जिरे मोहरीची फोडणी दिली तेलात, त्यानंतर हिरवी मिरची घातली, अर्धा चमचा हळद घातली, लाल तिखट घातले त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला फ्लावर जो थोडा उकळून घेतला होता आपण पाण्यामध्ये मीठ घालून, तर तो घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाच ते सहा मिनटं छान अशी वाफ येऊ द्यायची. फ्लावर छान तेलात शिजला की आपला मस्त फ्लावरची भाजी रेडी होणार आहे. त्यानंतर ना इकडे आता मी म्हटलं मार्गशीर्ष महिना चालू आहे तर मस्त असे देवीसाठी वस्त्र आपण शिवून घ्यावे म्हटलं. तर हे ना तुम्ही हाताने पण शिवू शकतात आणि शिलाई मशीन असेल तर चांगलंच. तर या ठिकाणी मी काय केलं आहे ना की जे आपण आसन आणतो ना तर ते आणलं होतं आणि किंवा मग साडीचा काठ असेल किंवा साडीचा पदर असेल तर त्याच्याने पण तुम्ही शिवू शकतात, किंवा कुठलंही असं कापड ब्लाऊज पीस वगैरे असेल काठापदराचं किंवा खणचं पीस असेल आपलं ब्लाऊजचं तर ते ते पण चालेल. तर या ठिकाणी मस्त अशा मी त्याला घड्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मग वरच्या बाजूला शिवून घेणार आहे आणि खूप वेळ लागत नाही, अगदी झटकीपट होऊन जातं. त्यानंतर तर तांब्या घेतलेला आहे आपण, ज्यामध्ये नारळ वगैरे लावून आपण देवीचं रूप तयार करतो तो तांब्या घेतला आहे आणि त्याचं माप घेतलं आहे, त्याप्रमाणे त्याला शिवून घेतलं वरती. आणि जी वरची जी चुनरी असते तर ती पण मी फोल्ड करून शिवून घेतली त्याच कापडातनं. आणि बाजारात गेल्यानंतर दोनशे अडीचशेपर्यंत हे वस्त्र आपल्याला मिळत असतं. आणि हे जे आसनचं कापड आहे ना तर ते छान असं म्हणजे खालून त्याला कॅनव्हास वगैरे लावायची गरज राहत नाही, थोडंसं ते जाडसरच असतं, त्यामुळे छान असं दिसतं ते आणि बसतंसुद्धा व्यवस्थित. तर या ठिकाणी आता आपल्याला बांधून वगैरे घ्यायची गरज नाही आहे, फक्त असं फोल्ड केलं आहे तांब्यावर आणि मी करून दाखवते तुम्हाला. तर म्हटलं आपण स्वतः शिवलेला जरा वेगळाच आनंद असतो, तर या ठिकाणी मी शिवून घेतलं ते आणि पुढच्या गुरुवारी वापरणार आहे मी ते. तर नारळ लावून घेतलेला आहे आता वरती आणि ते बरोबर फिक्स झालं आहे नारळ ठेवल्यामुळे. त्यानंतर हा मुखवटा आता मी काही लावून घेणार नाही, फक्त दाखवते तुम्हाला या ठिकाणी की असं आपण लावू शकतो. तर असा ठेवून घेतलेला आहे मी आणि वरून जी आपण छोटीशी चुनरी बनवून घेतलेली तर ती पण मी या ठिकाणी लावून दाखवते. त्यानंतर आपल्याला मग देवीला काय दागिने घालायचे काय ते आपण वरून अजून सजावट करू शकतो. पण ही साडी आणि ह्या हे जे वस्त्र घातले ना त्यानंतरच खूप छान असं देवीचं रूप खुलून दिसत होतं आणि घरच्या घरी आपण तयार करू शकतो. अगदी हाताने सुद्धा फक्त चुन्या घ्यायच्या आणि त्या ठिकाणी सुई दोराने शिवून घ्यायचं आणि खूप छान असं देवीसाठी वस्त्र तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्समध्ये सांगत जा. तर या ठिकाणी आता बघू शकता मस्त असं रेडी झालेलं आहे घरच्या घरी अगदी.
त्यानंतर ना मी इकडे आता एक प्लांट लावून घेतलं, जे जास्तीचं वाता पाणी वगैरे घातलं की छान असे ग्रो होतात ते. आणि मग म्हटलं कापून घेऊया आपण, तर कटिंग केलं तर ते उरलं होतं ते प्लांट या ठिकाणी लावून घेतलं. माती आपण त्या दिवशी खालून आणलीच होती, तर तीच माती जरा उरलेली होती तर तीच मी त्यामध्ये घातली आणि लावून घेतलं ते प्लांट म्हटलं. तर हा जो ही जी कुंडी तयार केली ना तर ती पण मी पार्सल मागवलं होतं बाहेरून, तर त्यामध्ये त्याचा तो डबा होता, तर त्याला मी कलर करून घेतलं थोडंसं आणि नंतर मग त्याला ते प्लांट त्यामध्ये लावून दिलं आहे मी. तर आता व्यवस्थित लावून घेते ते. आणि घरात ठेवणारे इंडोर प्लांट आहे ते आपण बाहेर पण ठेवू शकतो बाल्कनीत वगैरे, पण मी ते घरात ठेवणारे, एंट्रन्सच्या समोर ठेवणारे त्याला छोटंसं, म्हणजे जास्त काही ग्रो होत नाही ते, म्हणून म्हटलं आपण त्याला घरातच ठेवूया. तर ही कुंडी कशी तयार केली ते पण मी छोटासा एक व्हिडिओ बनवला होता, तो टाकणार आहे तुम्हाला. तर या ठिकाणी आता लावून घेतलं आहे थोडंसं पाणी वगैरे घालून आणि बघा किती छान दिसते. अगदी बाहेरून आणलेल्या महागड्या कुंडीसारखं ते आपल्याला म्हणजे भासते आणि खूप काही मेहनत पण नाही आहे. तर बघा असा ब्लॅक कलरचा हा डबा होता आणि त्याला फक्त मी काय केलं आहे की गोल्डन कलर होता माझ्याकडे, तर त्याच्याने फ फक्त ब्रशने असं फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे मग ते जरा वेगळी डिझाईन तयार होते त्यावर आणि दिसायलाही खूप छान दिसते. कारण ह्या डब्यांमध्ये आपण दुसऱ्या पण काही वस्तू भरून ठेवल्या ना तर ते पण काही कामात येत नाही, कारण त्यांचा वास त्याला लागतो, वेगळा असा स्मेल त्यांचा येत असतो. तर त्यामुळे ना त्यांना आपण काही वस्तू वगैरे भरून तर अजिबात ठेवायच्या नाही, त्यापेक्षा आपण त्याचं काहीतरी क्राफ्ट वगैरे तयार करू शकतो. जर काही करता आलं तर मी करूनच घेते, किंवा मग जर अगदीच काही कामाचे नसतील तर मग असं आपण कुंडी वगैरे त्याचं काहीतरी करू शकतो वापर. झाडं लावण्यासाठी तर बेस्ट असतात असे डबे आणि छोटे छोटे प्लांट्स वगैरे छान त्याच्यामध्ये ग्रो पण होतात. तर या ठिकाणी बघू शकता मस्त अशी आपली अँटिक आणि खूप महागडी कुंडी तयार झालेली. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि मी व्हिडिओ बघत राहत जा. व्हिडिओ पुढच्या.